शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विनापरवाना जिओ मोबाईल टॉवरसाठी सुरू केलेले खोदकाम थांबवले, जेसीबी जप्त. महसूल कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्था जत येथील सर्वे नंबर पाचशे दहामधील प्लॉट नंबर तेरामध्ये विनापरवाना मोबाईल टॉवर उभारणीसाठी सुरू करण्यात आलेले खोदकाम प्रशासनाच्या लक्षात येताच तातडीने थांबवण्यात आले. सदर प्लॉटधारक प्रदीप पांडुरंग चव्हाण यांनी कोणतीही अधिकृत परवानगी न घेता पोकलँडने खोदकाम सुरू केले होते. त्यानंतर खोदलेला मुरूम शेजारच्या प्लॉटमध्ये टाकून सपाटीकरणही सुरू करण्यात आले होते. या प्रकाराची माहिती मिळताच जत मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तपासणीअंती संबंधित व्यक्तीकडे कोणतीही अधिकृत परवानगी नसल्याचे आढळून आले. रहिवाशी भागात विनापरवाना टावर उभारणीस सुरुवात करण्यात आली असल्याने ही कारवाई करण्यात आली. घटनास्थळी असलेला एक जेसीबी जप्त करण्यात आला असून ते जत तहसील कार्यालयात आणून ठेवण्यात आला आहे. सदर मुरमाचा पंचनामा करण्यात आला असून या सर्व कारवाईस उपविभागीय अधिकारी जत अजयकुमार नष्टे यांचे आदेश लाभले असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. प्रकरणाचा पुढील तपास प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. विनापरवाना बांधकाम व सार्वजनिक जागेचा गैरवापर यावर महसूल प्रशासनाने दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.